वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे सुधाकर बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सौ प्राजक्ता जठार यांच्या दिवंगत वडिलांचे पुण्यस्मरण बेघर निवारा केंद्रात पार अन्नदान वाटप. एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुधाकर बहुउद्देशीय संस्था अध्यक्षा डॉक्टर प्राजक्ता जठार मॅडम यांचे वडील कैलासवासी सुधाकर जठार यांची चौथी पुण्यतिथी नाशिक येथील माणुसकी बेघर निवारा व पुनर्वसन केंद्र गोदाघाट पंचवटी येथे साजरी करण्यात आली. येथील पुरुष व महिला यांना त्यांचे मुलं, नातेवाईक व घरातून काढून दिलेल्या लोकांना आश्रय दिला जातो व नवीन आयुष्य परत सुरू करण्याची नवीन संधी प्राप्त होते. अशा बेघर लोकांच्या सान्निध्यात त्यांना अन्नदान करून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी माणुसकी बेघर निवारा केंद्राचे संचालक माननीय श्री यशवंत नाशिककर यांनी त्यांच्या केंद्राबद्दल सर्वांना माहिती दिली व त्यांचे काम कसे करतात, त्यांना येणाऱ्या अडचणी जाणून घेण्यात आलेत. तिथे वास्तव्यास असलेले व्यक्तींकडून त्यांच्या भूतकाळाविषयी माहिती घेतली. प्रत्येकाचा संघर्ष जाणून घेण्यात आला. त्यानंतर कैलासवासी सुधाकर जठार यांच्या प्रतिमेचं दीप, अगरबत्ती व पुष्प अर्पण करून वंदना करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सर्वांना अन्नदान करण्यात आले. वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर सौ प्राजक्ता जठार यांनी आधार नावाची कविता लिहिली, प्रकाशित केली व ती वडिलांना अर्पित केली. यावेळी सुधाकर बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्षा अरुणा जठार, डॉक्टर सौ प्राजक्ता जठार, सुनील जठार, अरुण शेजवळ, शशिकांत भालेराव तसेच माय माऊली शिवशक्ती फाउंडेशनचे पदाधिकारी सौ सुनीता धनतोले, रुपाली तांबोरे, गायत्री साळवे, मनीष मुथा, दीपक मेहेंदळे आणि डॉक्टर संदीप काकड उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news नाशिक प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव.
त्यांनी यांनी तिकडनं सोडलं.
हे ना पहिले मॅडम तुम्हाला सगळ्यांना सांगतो, हे निवारा बेघर केंद्र होतं. जगबीर सिंग म्हणून आपले आता नाशिककरांना माहिती आहे, तुम्हाला ते पण माहिती, जगबीर सिंग म्हणून होते. जे प्रयत्न केले त्या माणसाने, दोन हजार सोळा साली पेठ फाट्यावर अशी एक घटना झाली होती, तर एका बाईवरती फुलेनगरच्या माणसाने बलात्कार केला होता, तिच्या नवऱ्याला मारून टाकलं होतं. तेव्हापासून जगबीर सिंग ह्या साहेब म्हणजे आहे बरं का, अजून पण त्या माणसाला खूप चांगला मानतो. त्यांनी त्याच्यावरती प्रयोग केला. मग काय गंगेवरती आपण काय म्हणतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.